तुमचं ना किती वेळ झालं गेले आता? हा, मला म्हणले मी 11 वाजे तर येतो. हा, सकाळचे 4 वाजले तरी पण नाही आले. हा, कसले धाब्यावर खायला गेले असतील म्हणते मी. मला म्हणले की जाताना मी फक्त 10 नाही तर 11 वाजे तर येणार आहे. अर्धी रात्र होऊन गेली, उजडायला आले तर 4 वाजले तरी पण नाही आले. बाई, कुठं पिऊन बिऊन लोळला तर पडले नाहीत ना रस्त्याला? काय सांगताय ना बाई या लोकांचं. हा, बे चौघडी असतात हे नुसते. नुसतं यांना ढोसायला मिळालं फुकटाचं, झालं झालं झालं. त्यांना बेंदार कळत नाही, रस्ता कळत नाही, नाली कळत नाही. आता येऊ द्या, त्यांचं चांगलंच बघते आता. हा, का नाही आलेले? 4 वाजले तरी पण बेपत्ताच आहे. हा, मला तर झोपायचंय, उजळून गेले. झोपते झोपते झोपते, वाट बघून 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 4 वाजले, काय नावच नाही गेलं. बाई म्हणलं की झोपले बिपले तर कडी बिडी वाजत बाहेर राहतील, म्हणून मी आखी जागी राहिली का माझ्या, रात्रभर जागी राहिली बरं का मी. हा, थांब आता, येऊ द्यात आता. नाही यांना लाटणं लाटण्याचं ठेचलं ना, माझं नावच बदलून ठेवा आता. हा, आली का रे? कडी वाजली, बघ बघ. पप्पा आहेत का? चिकू, पप्पा आहेत की?
थांब मम्मी, थांब. पप्पा आले, पप्पा.
पप्पा आहेत का?
हा.
थांब आता, येऊ द्यात. काढ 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 काढ.
थांबा.
काढ हा.
थांब, मी लपून बसतो आणि त्याला भोकतो.
हा, काढ तू काढ. त्यांचं दाखवते मी आता चांगलं.
काढलो.
काय हो, किती वेळ उजडून गेले? 10 म्हणल्या, 10 ते 11. हा, 11 जाऊ दे ना, 4 वाजल्या 4. स्वतःला तर थोडी लाजा. हा, गांडवर प्यायचं, जिथला तिथंच लोळत बसायचं. आणि कुठे गेला तुम्ही इतका वेळ? नाही ना, पार्टी होती ना तुमची? हा, मग बाई, मग काय झालं?
अगं ते ऐकून तरी घे मी काय सांगतोय.
उशीर का झाला तुम्हाला? हा हा.
आम्ही धाब्यावर गेलो ना जेवायला, आम्ही धाब्यावर गेलो, जेवण केलं आम्ही सगळ्यांनी.
होय, अगं बाई. हा. हा.
हा, पाच सहा जणांनी. मग आता जेवढं बिल झालंय, सगळे पोरं म्हणायला लागले ज्याची बायको सुंदर आहे त्यांनी.
सगळे म्हणत होते होय. हा, आणि तुम्ही काय म्हणल्या? हो, 6,000 बिल झालं होय. हा, मग कोणी दिलं?
अगं एवढे पैसे माझ्याकडे नव्हते ना, 6,000 रुपये, त्यामुळे मला द्यायला जमलं नाही.
हा. हा.
आता 4,000त कसं काय बिल भरणार आहे मी?
होय, तुमच्याकडे 4,000 होती होय.
हा, एवढेच होते माझ्याकडे.
मग तुम्ही का नाही दिल्या? मग तुमचं म्हणणं काय आहे?
हा.
तुमची बायको खराब आहे का? हा मग?
अगं तू बकळ सुंदर आहेस ग, पण माझ्याकडे पैसेच नव्हते, आता काय करू मी?
हा, होय का?
हा, तू भरपूर सुंदर आहेस.
6,000 बिल झालं होय. एक काम करा तुम्ही आता, हा, तुम्हाला मी पैसे देतो.
हा, पैसे नव्हते माझ्याकडे.
4,000 रुपये तुम्ही दिलेत नाही, तुम्ही अजून 2,000 रुपये देऊन द्या. हा, नाही नाही, कसं आहे, नाही नाही, कसं आहे, त्यांना माहिती आहे का, तुमचे मित्र आहेत ना, त्यांच्या पुढे तुमचं कमीपणा झाला नाही पाहिजे हो.
हा, मग दे, मग देऊन टाकतो नेऊन. हा. मग उगाच कशाला लोकाचं. हा, तू काय कमी आहेस का? तू पण सुंदर आहेस.
हा, मग तुमची बायको पण सुंदर आहे ना?
हा.
आहे की नाही सुंदर तुमची बायको?
हा, आहे की. नाही नाही, सुंदर आहे, सुंदर आहे.
हा, मग तुम्ही एक काम करा, तुम्हाला 2,000 रुपये देतो, नेऊन देऊन या.
असं कसं, एकच नंबर आहे.
हा.
मस्त पैसेच काढून घेतो हिच्याकडून.
हा, चालतंय.
हा.
हा हा हा, तुम्हाला 2,000 रुपये देते.
हा, दे.
हा.
पाचशे पाचशेच्या नोटा दे.
हा, हे धरा. हा, देऊन या जाऊन.
हा, ठीक आहे, ठीक आहे. हा. हा हा, चालते. हा, बर ठीक आहे.
हा, चालतंय. हा हा, तुमची पण बायको सुंदर आहे की मग.
बरोबर गंडवलं बायकोला. असंच गंडवावं लागतं हिला.
हा, नाही नाही, काय नाही, त्यांच्या बायकोपेक्षा पण तुमची बायको सुंदर आहे ना मग.
हा. नाही नाही, सुंदर आहे, असं कसं.
हा, तुम्ही काय कमी आहे काय? हा, माझ्या नवरा पण कुठल्या गोष्टीत कमी नाही पाहिजे.
हा, कमी नाही. नाही नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, त्यांना काय वाटले, त्यांच्याच बायका सुंदर आहेत काय?
हा, त्यांना काय वाटलंय?
हा, तुमची बायको पण सुंदर आहे. हा, हा, देऊन या.
हा, चालते, मग देऊन येतो जाऊन.
नाही नाही, तुम्ही देऊन या.
मग जाऊ की आता?
अहो नाही ओरडत आता, आता कशाला ओरडते, आता माहीत झाले ना मला.
नाहीतर अजून परत ओरडाशील.
हा, अहो माझा ना लय मोठा गैरसमज झालता अहो.
हा, ओरडत म्हणशील आता.
हा, म्हणून मी तुम्हाला एवढी कावत होती अहो.
होय. बरं बरं बरं.
बरोबर, सॉरी बरं का, सॉरी. हा, नाही नाही, जावा देऊन या.
चालते, मग देऊन येतो मग जाऊन.
नाही नाही, देऊन या. हा.
हा, असं गंडवावं लागते बायकांना.
हा.
हा, तो पण तर वाटावर येईना त्या. नाहीतर आता हिनं माझं काय खरं ठेवलं नसतं, असं काय सांगलं नसतं तर. हा, बरोबर उलूत काढली.